नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Akshay ने Reva ला सेम टू सेम रमासारखी भाजी बनवण्यासाठी सांगितलेली असते. तेव्हा Reva ही मोठ्या तोऱ्यात ती भाजी बनवते, कारण तिला असे वाटत असते की मी रमापेक्षा सुद्धा अगदी मस्त भाजी बनवेल. परंतु जेव्हा सर्वजण भाजी खाण्यासाठी आपल्या ताटामध्ये घेतात तर प्रत्येकजण भाजीचा एक घास घेतात तर सर्वांना जोराचा ठसका लागतो. तर Akshay ला खूपच जास्त, तेव्हा rama घाईने Akshay ला पाणी पिण्यासाठी देते. तर Reva खूप घाबरते. Reva Akshay ला विचारते की अरे काय झाले? तेव्हा Akshay म्हणतो सकाळच्या भाजीत आणि या भाजीत खरंच खूप फरक आहे. आणि Reva ला विचारतो की Reva खरंच तू सकाळची भाजी केली होतीस का? कारण आत्ता ही भाजी खाल्ल्यानंतर असे वाटते की सकाळची भाजी दुसरीच कोणीतरी केली असेल, तूच केली होती की नाही? काय ग Reva? तर Reva ला नेमकं काय उत्तर द्यावे ते समजत नाही. सीमा म्हणते की अगं Reva बोल ना की सकाळची भाजी तूच केली होती का? Reva ची तर बोलती बंद होते. सीमा म्हणते की अगं बोल ना, तो काहीतरी तुला विचारतो. आणि Akshay ला म्हणते की अरे Akshay, मी काही तुला खोटे सांगत होते का? तेव्हा लगेच पार्वती आजी म्हणते की बाद झाले, कधी कधी असे होत नाही का? आणि Akshay तू सुद्धा कोणाच्या तरी नादाला लागून त्या Reva ला जज करतो. तेव्हा सीमा म्हणते की हो, तो जज करत नाही, खऱ्याला खरे आणि खोट्याला खोटे हे ते सिद्ध करतो. Akshay म्हणतो की एक मिनिट, कोणीही खोटं बोलत नाही, कदाचित ती आता गोंधळली असेल. Reva ला विचारतो की अगं Reva सांग की सकाळची भाजी तूच केली होती. तेव्हा Reva च्या डोळ्यात पाणी येते आणि मी तुझ्याशी खोटं बोलले असे ती अरे Akshay ला म्हणते. तेव्हा Akshay म्हणतो की अगं Reva तुला रडण्यासाठी काय झाले? आणि तिला जवळ घेतो. Reva ने जेव्हा खरे सांगितलेले असते तर पार्वती आजी आणि शशिकांत यांच्या चेहऱ्यावर तर बारा वाजतात. Reva कडे ते रागाने पाहत असतात. तर Reva म्हणते की अरे मला स्वयंपाक करता येतो, पण कदाचित काकू करते तशी भाजी rama करते तशी नाही झालेली. Akshay Reva ला समजावतो की बरं Reva तू रडू नकोस आणि तू ऑफिसमध्ये इतक्या आत्मविश्वासाने सांगितले की मी केले, मग त्याचे काय? तेव्हा Reva म्हणते की अरे मला असे वाटले होते की मी माझ्या हाताने काहीतरी करेन आणि ते तुला नक्की आवडेल, म्हणजे मी खोटं बोलले, मला खरंच माहिती नव्हते की भाजी रमाने केली म्हणून. Akshay समोर ती रमाला म्हणते की सॉरी rama, मला तुझे क्रेडिट घ्यायचे नव्हते. तर Akshay म्हणतो की it's okay, असे पुन्हा व्हायला नको, मागच्या वेळी हिने तुझे क्रेडिट घेतले आणि आता तू तिचे क्रेडिट घेतले, असे नाही करायचे, दिस is wrong. आणि स्वयंपाक नाही आला तर त्यात काय इतके बिघडले, मग त्यापेक्षा तुला अनेक शंभर गोष्टी येतात हो की नाही? आपले लग्न झाल्यानंतर मी असेही तुला कधी म्हणणार नाही की तूच या घरातील स्वयंपाक करायचं म्हणून. आणि तो Reva ला अगदी आपले जवळ घेतो. रमाला ते सर्व पाहून खूप वाईट वाटत असते. Akshay तिला समजावतो की अगं त्याची काही गरज नाही, तू इतके वाईट वाटून घेऊ नकोस.
सीमा म्हणते की अरे Akshay तसे नसते, अरे ही मुलगी आहे, मग मुलींना बेसिक बेसिक गोष्टी तरी यायला पाहिजे आणि ही रमाच बघ, तिला सर्व काही येते. rama आणि Reva एकाच वयाच्या आहेत ना. तेव्हा Akshay खुर्चीवर बसतो आणि सगळे येते याबद्दल खरंच माझ्या मनात शंका आहे. त्या दोघी खूप वेगळ्या आहेत, हिच्या सवयी वेगळ्या, तिच्या सवयी वेगळ्या. लहानपणापासून रमाला किचनमध्ये आवडत असेल आणि लहानपणापासूनच तिला स्वयंपाक शिकवला असेल, पण रेवाला तो शिकवला नसेल, मग त्यात इतके काय. तर रमाला हे सर्व ऐकून आणखीनच वाईट वाटते, तिच्या डोळ्यामध्ये चक्क पाणी येते. Akshay म्हणतो की खरंच रेवासारखी मुलगी मी अजूनपर्यंत पाहिलेली नाही, खरंच ती सगळ्यांपेक्षा खूप वेगळी आहे. या मुलीची खूप मोठी मोठी स्वप्न आहेत, म्हणून सांगतो की खरंच ही मुलगी खूप वेगळी आहे. आणि आई तू सांग की हिला जे काही येते ते रमाला येते का? तेव्हा आजीला लगेच हसू येते. आजी लगेच ल मध्येच म्हणते, बघितले की इंग्लिशची जेव्हा टेस्ट घेतली तेव्हा तिला काय येते ते. Akshay म्हणतो की आजी एक्झॅक्टली, आणि रमाला म्हणतो की rama मी तुमच्या दोघींची तुलना नाही करत, तुमची तुलना एकमेकींशी नाही होऊ शकत. तर rama म्हणते की करू सुद्धा नका, कारण एकेकाळी आम्ही मैत्रिणी होतो, पण तेव्हा सुद्धा आमच्यात जमीन आसमानाचा फरक होता. कसे आहे की हाताची पाचही बोटं सारखी नसतात. Reva लगेच म्हणते की बरोबर आहे. तर Akshay म्हणतो की मग कळले ना आता तुला. आणि रेवाच्या हातामध्ये स्पर्श करून म्हणतो की तू इतके मनाला वाईट वाटून घेऊ नकोस, रडतेस कशाला, नाही करता आली तुला भाजी, मग त्यात काय इके इतके बिघडले, नाराज होऊ नको, ओके. आणि Reva ही अक्षयच्या हातातील हात हिसकवण्याचा प्रयत्न करत असते. Akshay तिला म्हणतो की तू अजिबात काळजी करू नकोस. रमाला मात्र हे सर्व बघवत नसते, तिला खूप वाईट वाटते. Reva म्हणते की तुला तिखट लागले, मी तुला पाणी देते. तर Akshay म्हणतो की नको अगं, तूच केले ना, मग मला गोड लागले, मी मानून घेईल. आणि तो रेवाचा हात घट्ट धरतो आणि तेवढ्यात अभि आपल्या रूममधून बाहेर येतो आणि समोर पाहतो तर त्याला खूप मोठा धक्का बसतो. रेवाला तर खूपच धक्का बसतो, कारण ती अभिला पाहून घाबरते. Akshay तिला म्हणत असतो की आपले लग्न झाल्यानंतर मी तुझ्या मागे लागणारच नाही की तू स्वयंपाक कर म्हणून. Akshay रेवाचाच हात धरत असतो तर अभिला हे सर्व पाहून खूपच राग येतो. तेव्हा मात्र पार्वती आजी वळून अभिला पाहते आणि त्याच्या हाताला धरून त्याला खुणावते. अभि रागाने किचनमध्ये येतो तर Akshay त्याला म्हणतो की ए अभ्या, परंतु अभि मात्र काही उत्तर न देता त्याला इतका राग आलेला असतो. Akshay विचारतो की याला काय झाले, तर सीमा काही उत्तर देत नाही. तर Reva ही खूप टेन्शनमध्ये येते आणि देवा याला आता काय कसे करणार, अभिला सुद्धा याच वेळेला यायचे होते का? अभि रागानेच गॅस चालू करतो आणि त्या गॅसवर आपला हात धरतो. तेव्हा Reva ते सर्व पाहून रडतच म्हणते की मी आले. तर Akshay तिच्या हाताला धरतो आणि काय ग कुठे निघालीस? ए Reva अगदी खरे सांगतो की तू आज मला आणखीन क्यूट वाटते. Reva अभिकडे पाहत विचारते की हो का आणि का बरं? Akshay म्हणतो की अगं तुला जर एखादी गोष्ट येत नसेल तर तू नाही असे तू स्वीकारले नाही आणि लगेच तू ते करून दाखवले, करण्याचा प्रयत्न तरी केला. रेवाचे मात्र सर्व लक्ष अभिकडे असते. Akshay रमाला टोमणा मारत म्हणतो की इतरांसारखे तुझे नाही की मला येते येते म्हणून करायचे आणि तोंडावर पडायचे, अशी इतरांसारखी नाही तू. खरंच मला तुझा अभिमान वाटतो आणि तुझ्या ह्या हॉनेस्टीमुळेच आपलं नातं टिकणार सुद्धा आणि आणखीन घट्ट होणार. तेव्हा Akshay चे हे बोलणे ऐकून रमाला आणखीनच वाईट वाटत असते. तर Reva ही Akshay ला म्हणत असते की मी आले आणि त्याच्या हातातील हात काढण्याचा प्रयत्न करत असते, परंतु Akshay मात्र तिचा हात काही सोडायला तयार नसतो. Akshay म्हणतो की लाजली वाटतं. तर Reva घाईने किचनमध्ये येते. तर अभिचा हात ती घाईने मागे घेते. मी तुला हे करून देणार नाही असे म्हणते. तर तेव्हा रागानेच अभि तिला बाजूला होण्यासाठी सांगतो. Reva म्हणते की मी तुला हे सर्व करून देणार नाही आणि ती अभिचा हात हिसक्याने बाजूला घेते. तर अभिसुद्धा रागाने म्हणतो की हे सर्व करण्यासाठी तूच मला भाग पाडते आणि हे सर्व काय चाललंय. अभिला खूपच राग येतो. तेव्हा इकडे Akshay रमाला म्हणत असतो कामवाली मावशी, आणि परत म्हणतो की rama सकाळची भाजी खरंच खूप छान झाली होती. आणि परत म्हणतो की लगेच तुम्ही कौतुक केल्यानंतर इतके शेफारून जाऊ नका, इतक्या लवकर मी इम्प्रेस नाही होणार. तर rama हो Akshay सर असे म्हणते. तेव्हा rama म्हणते की वाढू का, अजून भाजी वाढू का? तर Akshay म्हणतो की नको, ती तिखट झालेली आहे. तेव्हा शशिकांत मध्येच बोलतो. तर rama म्हणते की तुम्हाला देऊ का? तर शशिकांत रागाने म्हणतो की नको. तर अभि किचनमध्ये Reva ला म्हणत असतो की तू फक्त माझी बायको आहे आणि माझ्या भावाबरोबर तू हात धरते, म्हणून अभि पुन्हा आपला हात हात गॅसवर धरतो. तेव्हा Reva अभिचा हात धरते आणि खरंच काय करू मी तुझ्यासाठी असे विचारते. अभि प्लीज तू असे काहीच करणार नाही. अरे हे मी मुद्दाम नाही करत आणि अभि तुला तर माहिती आहे की आपण हे सर्व कुणासाठी करतो. अभि रागाने म्हणतो की अगं Reva हे सर्व लांब राहून सुद्धा करता येते, इतक्या जवळजवळ करण्याची काय गरज आहे. Reva म्हणते की अरे ट्राय टू अंडरस्टँड. तर अभि रागानेच म्हणतो की गप्प बस. Reva तुला माहिती आहे की Aarti गेल्यानंतर मी किती दुःखी आहे. तू तर म्हणली होती की तू मला सपोर्ट करशील, माझ्या बाजूने उभी राहशील. तुझा आधार मिळण्याऐवजी मला तर असे वाटते की तू माझ्यापासून आता लांब चालली. Reva म्हणते की अरे अभि नाही, मी तुझ्या जवळच आहे, तुला सोडून कुठेही लांब चाललेले नाही. अरे अभि मी त्याच्या जवळ जात नाही तर तोच माझ्या जवळ येतो. अरे अभि तुला असे वाटते की मी माझ्या मनाने हे सर्व करते, नाही तू चल. तर Reva त्याच्या हाताला धरून घेऊन जायला लागते. तर अभि तिचा हात पुन्हा हिसकावतो आणि तू नक्की हे तुझ्या मनापासून बोलते का Reva, नक्की तुझ्या मनात दुसरे काही तर नाही ना? तेव्हा अभि Reva ला आपल्या हाताने धरतो. तर Reva सुद्धा त्याच्या चेहऱ्याला हात लावत म्हणते की अरे अभि मी हे सर्व तुझ्यासाठीच करते. अरे अभि मला माहिती आहे की अगोदर माझ्या Akshay वर प्रेम होते, पण आता तसे काही नाही. अभि म्हणतो की मला आता सहन होत नाही, मी तुझ्यापासून लांब नाही राहू शकत. मला असे वाटतं की Akshay ला मी आत्ताच्या आत्ता सर्व खरे सांगायला हवे. Reva म्हणते की प्लीज अभि तू असे काही करणार नाही. अभि म्हणतो की अगं Reva त्याला कधी ना कधी हे सर्व कळणारच आहे, आज किंवा उद्या.
Reva म्हणते की नाही अभि. अभिचा हात ती हातामध्ये धरते तर अभि म्हणत असतो की आपण जितकी वाट बघू तितका त्याला त्रास जास्त होईल. आणि तेवढ्यात Akshay तिथे येतो. Akshay त्या दोघांचे बोलणे ऐकतो आणि म्हणतो की काय चाललंय. तर Reva अभि खूपच घाबरतात. Akshay विचारतो की तुमच्या दोघांचे नेमकं काय चाललंय आणि तुम्ही कशाबद्दल बोलतात, माझ्यापासून काही लपवतात का? अभि म्हणतो की हो. Reva म्हणते की नाही. तर Akshay विचारतो की नेमकं काय चाललंय तुमच्या दोघांचे, हो किंवा नाही, नेमकं काय? एकतर माझ्या आयुष्यामध्ये अगोदरच खूप त्रास आहे, त्यामुळे आणखीन वेदना आणखीन त्रास मला आता नकोय. तुम्हाला माहिती आहे की गोष्टी लपवल्याचा मला त्रास होतो, त्यामुळे तुम्ही प्लीज माझ्यापासून काही लपवू नका. Reva प्लीज काय लपवता ते मला सांग. तेव्हा Reva खूप घाबरत म्हणते की मी सांगते आणि आम्ही तुझ्यापासून एक गोष्ट लपवली. तेव्हा अभि रेवाचा हात धरतो तर लगेच Reva सांगते की Aarti हा देश नाही तर हे जग सोडून गेली. ते ऐकून तर अक्षयला खूप मोठा आणखीनच धक्का बसतो. Akshay म्हणतो की काय, आणि अभ्या अभ्या असे करू लागतो. तेव्हा मात्र अभि रागाने रेवाकडे पाहत असतो आणि तेथून पळून निघून जातो. अक्षयला मात्र इतका धक्का बसतो त्याच्या डोळ्यातच पाणी येते. Aarti वाहिनी करत तो खूप रडत असतो. त्यानंतर इकडे अभि रागाने रूममध्ये येतो आणि दारूची बॉटल घेऊन तो दारू प्यायला घेतो. अभिला डोळ्यासमोर सारखे अक्षयने रेवाचा हात धरलेला असतो ते क्षण दिसतात आणि रेवाने अक्षयला जे काही त्याच्यासमोर सांगितलेले असते, हा देश नाही तर हे जग सोडून गेली, ते सर्व आठवून तो आणखीन दारू पित असतो आणि गॅसवर जो त्याने हात आपला भाजलेला असतो त्या हाताकडे तो पाहत असतो आणि त्याच हाताने तो बाटली धरण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याला खूप वेदना होतात. त्यानंतर इकडे Reva आजीच्या रूममध्ये येते आणि आजीला सांगते की अक्षयला मी हे आरतीचे सांगितले. तेव्हा आजी मात्र रेवावर खूपच रागवते की अगं तुला नुसता शहाणपणा करण्यासाठी कोणी सांगितले होते, अक्कल आहे का थोडीशी? इतक्या दिवसापासून आम्ही त्याच्यापासून ही गोष्ट लपवली होती त्याला त्रास होऊ नये म्हणून, आणि तू तर सर्व त्याला सांगून टाकले. अगं तुला कळते का त्याला किती मोठा शॉक बसला असेल. Reva म्हणते की आई आजी मला कळते, पण माझ्याकडे दुसरा ऑप्शनच नव्हता. आई आजी तर खालीच बसते आणि ह्या घरात काय चालले तेच कळत नाही. तर Reva आई आजीचा हात धरते आणि आजीला म्हणते की तुम्हीच सांगा की मी अभिला कसे समजावू की जेव्हा Akshay त्याच्यासमोर माझा हात पकडतो तरी तो इतका रागात होता की तो मला असे म्हणत होता की मी आत्ताच्या आत्ता अक्षयकडे जातो आणि त्याला हे सर्व सांगतो. तेव्हा मी त्याला थांबवले, त्याला समजावले आणि त्याला समजवत असताना Akshay परत तेथे आला. त्याला आम्ही पाहिले तर आम्ही बोलण्याचे थांबलो, परंतु Akshay मात्र आम्हाला असे अनेक प्रश्न विचारण्यासाठी लागला. तुम्ही असे अचानक बोलायचे का थांबलात? तुम्ही माझ्यापासून नक्की काय लपवतात? मला सगळे काही सांगा. मग मी त्याला काय सांगणार होते? मी त्याला हे सांगणार होते की अभि आणि माझे लग्न झाले आणि rama तुझी बायको आहे असे का? म्हणून मी त्याला सांगून टाकले की Aarti या जगात नाही राहिली म्हणून. आजी म्हणते की अवघड आहे हे सगळे, एक गोष्ट तुला काही व्यवस्थित जमत नाही, वेगळे काहीतरी तू सांगायचे होते. तर Reva म्हणते की आजी अहो खरंच त्यावेळी मला नेमकं काय सांगू हे सुचले नाही. मी त्याला हे सांगून दिले की Aarti आता जगात नाही राहिली. आजी रागवते, मूर्खाचा बाजार आहे सर्व, आता Akshay ला मला समजावे लागेल असे म्हणते. त्यानंतर इकडे Akshay, सीमा काका आणि आनंद, जान्हवी, rama तिथे असतात. तर Akshay त्यांना म्हणत असतो की काका, माझ्यापासून तुम्ही इतकी मोठी गोष्ट लपवली. काका म्हणतात की अरे Akshay, यामागे लपवण्याचा काही हेतू नव्हता. Akshay म्हणतो की अरे तसेच आहे की तू सांगितले नाही म्हणून, आणि Aarti माझ्या बहिणीसारखी होती, माझी ती बहीणच होती. आणि सीमाला म्हणतो की आई तू सुद्धा मला सांगितले नाही. सीमा म्हणते की अरे Akshay, तू प्लीज आम्हाला समजून घे. अरे डॉक्टरांनीच आम्हाला सांगितले होते की तर तुला त्रास होईल, तुझ्या डोक्याला ताण येईल, असे काही बोलायचे नाही आणि वागण्याचे सुद्धा नाही, आणि तुला असे काही सांगायचे नाही, म्हणून तुझ्या काळजीपोटी आम्ही तुला हे सर्व नाही सांग सांगितले. तर Akshay म्हणतो आज काय आणि चार वर्षांनी काय, बातमी मला तेव्हा सुद्धा कळली असती तर मला तेवढाच त्रास झाला असता. इतकी मोठी गोष्ट तुम्ही माझ्यापासून लपवली. तेव्हा आनंद म्हणतो की Akshay, अरे तुला खरे सांगायचे तर असे इंटेन्शन नव्हते आमचे. तर Akshay म्हणतो की अरे दादा, तू सुद्धा यामध्ये सामील झालास, कुणीच मला काही सांगितले नाही, सर्वांनी माझ्यापासून हे लपवले. आणि तेवढ्यात अभि दारू पिऊन त्या नशेतच बाहेर येतो. त्याची ती अवस्था पाहून सर्वजण अभिकडे धावतात की अरे अभि, स्वतःला सांभाळ. आनंद आणि Akshay अभिला धरतात. आनंद अभिला म्हणत असतो की तू वर चल, मी येतो. तर अभि ऐकायला तयार नसतो. Akshay अभिला म्हणतो की अरे अभ्या, खरंच I am so sorry, तू स्वतःची काय इतकी अवस्था करून घेतली रे. Akshay खूप रडत असतो. तर rama ला सुद्धा खूप वाईट वाटते. तर अभि म्हणतो Akshay, तुला सर्व सत्य कळायलाच हवे, जे खरे आहे ते मी आज तुला सांगणारच आहे. तर अभिचे ते बोलणे ऐकून घरातील सर्वांना मात्र खूप धक्का बसतो. आनंद अभिला म्हणत असतो की अभ्या, तू वर चल, ऐकून घे माझे. rama सुद्धा खूप घाबरते आणि आज सीमाला ती आनंद दादांना वर घेऊन जायला सांगते. तेव्हा सीमा म्हणते की आनंद, तू अभिला वर घेऊन जा. अभि म्हणत असतो की मला बोलायचे, पण मला बोलायचे. तर Akshay म्हणतो की बोल, तू बोल. आणि आनंदला तो बाजूला लोटतो. तर Akshay म्हणतो की प्लीज तुम्ही त्याला त्रास देऊ नका, त्याला बोलायचे ना मग बोलून द्या, त्याला मोकळं होऊन द्या. अभि रागाने आनंदला म्हणतो की आ तू मला बोलूनच देत नाही. तर Akshay त्याला प्रेमाने जवळ घेतो आणि आभ्या, तू माझ्याशी बोलू शकतो, बोल तू. अभि म्हणतो की मला बोलायचे आणि Akshay तुला सर्व खरे हे कळायलाच हवे. तेव्हा अभि म्हणतो की Akshay, तुला माहिती आहे का तुझे खरे प्रेम कुणावर आहे? तेव्हा मात्र घरातील सर्वांना खूप धक्का बसतो आणि Akshay ला हे थोडे विचित्र वाटते. Akshay अभिला विचारतो की काय, कुणावर? तेव्हा अभि म्हणतो की तुला खरंच कळत नाही का? अभि सांगायला लागतो की Akshay तुझे खरे प्रेम, आणि तेवढ्यात त्याला चक्कर येते आणि तो खाली पडणार तोच लगेच सर्वजण त्याला धरतात. म्हणजे त्याला इतकी नशा चढलेली असते की तो स्वतःला सावरू शकत नाही आणि सर्वजण त्याला सोफ्यावर झोपवतात. अभिची ती अवस्था कोणाला बघवत नसते. तर Akshay आपल्या डोळ्यामध्ये पाणी आणत म्हणतो की काय रे अभ्या, काय स्वतःची इतकी अवस्था करून घेतलीस, आपला अभ्या कधीही असा नव्हता. तर सीमा म्हणते की हो, Aarti गेल्यापासून अभि असेच वागतो. काका म्हणतात की कधी हा मुलगा सुधारणार माहिती नाही.
तर आनंद म्हणतो की Akshay बघितलेस का, त्यामुळे तुला आम्ही काही खरे सांगितले नव्हते, बघितलेस ना त्याने स्वतःची काय अवस्था करून घेतली, मग तुला आम्ही हे सर्व खरे कसे सांगणार. Akshay म्हणतो की जर त्याची ही अवस्था अशीच राहिली तर नक्की ॲडिक्ट होईल. तर काका म्हणतात की अरे Akshay अजून काय होण्यासारखे बाकी राहिले आणि हे असे चालू राहिले तर त्याला लवकरच कुठेतरी ॲडमिट करावे लागेल. Akshay म्हणतो की नाही, असे काही करावे लागणार नाही, आपण त्यासाठी काहीतरी मार्ग सुचवू. तेव्हा rama काही सुचवले तर चालेल का? तर Akshay म्हणतो तुला कोणी विचारले का, आमच्या घरातील प्रश्न आहे, तू मात्र मध्ये मध्ये बोलू नकोस, तू काम कर घरातील. तर जान्हवी म्हणते की Akshay अरे rama इतक्या दिवसापासून घरात आहे, आपल्या घरातील सर्व परिस्थिती तिला माहिती आहे, तिला सगळ्यांचे स्वभाव माहिती आहे. तर Akshay रागाने म्हणतो की वहिनी ती कामवाली आहे, रमाला खूप वाईट वाटते. तर जान्हवी म्हणते की मला असे काय वाटतं की एकदा तरी तिचे ऐकून घ्यावे. आनंद म्हणतो की हो करेक्ट आहे, ती काय म्हणते तिचे एकदा तरी म्हणणे आपण ऐकून घेऊयात. काका सुद्धा म्हणतात की माझे सुद्धा तेच मत आहे की मान्य आहे Akshay ती आपल्याकडे काम करते, पण ती समजूतदार मुलगी आहे, एकदा तिचे ऐकायला हवे. Akshay म्हणतो की ठीक आहे, तुम्ही घरातील सर्वजण हिच्यावर इतका विश्वास ठेवतात आणि मी तुमच्या प्लॅनमध्ये सामील होणार नाही. आणि रमाला म्हणतो तू सुद्धा, तुझ्यामुळे जर माझ्या भावाला काही त्रास झाला याची सर्व जबाबदारी तू घ्यायची, तुझ्यामुळे जर या घरात काही प्रॉब्लेम्स क्रिएट झाले तर त्या दिवस तुझा घरातील शेवटचा दिवस राहील, काम सोडून डायरेक्ट तू निघून जायचे, कळते ना तुला हे सर्व. तेव्हा अक्षयचे हे बोलणे ऐकून रमाच्या डोळ्यात पाणी येते आणि Akshay तिच्याकडे रागाने पाहत असतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये जान्हवी ही अभिच्या रूममध्ये आरतीची चेहऱ्याचं पोस्टर लावून आरतीचा वेश घेऊन येते आणि अभिला घाबरवते की अरे अभि तू तो अभि नाहीस, तू तो अभि नाही ज्यावर मी प्रेम केले, तू माझ्या अभिला मारून टाकले. अभि खूप घाबरलेला असतो आणि तो सॉरी सॉरी करत असतो. तर तेथे Akshay येतो. Akshay म्हणतो की अरे अभि काय झाले, तू कुणाची माफी मागतो? तेव्हा अभि तिकडे बोट दाखवतो की Aarti Aarti. तेव्हा Akshay सर्वांवर चिडतो की त्याला बाहेर काढायचे आणि त्याला मेंटली टॉर्चर नाही करायचे. अभ्याचा जर यावर परिणाम झाला नाही, अभि यातून बाहेर जर आला नाही आणि तूच हे सर्व अभिषेक सरांना जाऊन सांगायचे, हे सर्व तूच घडून आणले असे तो रमाला म्हणतो. रमाला आणखीनच वाईट वाटते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.